संदर्भात काय आपण सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ज्या बांगलादेशमध्ये बांगलादेशांवर मोठ्या प्रमाणात पाकिस्तान अत्याचार करत होतं त्यावेळेस हिंदुस्ताननी त्यांना वाचवलं आणि प्रोटेक्शन दिलं पण त्याच बांगलादेशमध्ये ज्या आता घडामोडी सध्या ज्या घडत आहेत त्यामध्ये तिथे जे हिंदू आहेत जे बौद्ध समाज आहे जो ख्रिश्चन समाज आहे जो अल्पसंख्याक आहे त्याच्यावर अन्वनित अत्याचार बलात्कार आणि खुनाचे प्रकार त्या बांगलादेशमध्ये अतिरेक्यांकडून आणि कट्टरवाद्यांकडून होत आहेत आणि म्हणून याचा निषेध म्हणून आणि बांगलादेश सरकारने त्यांना प्रोटेक्शन द्यावं अन्यथा भारतातील हिंदू समाजसुद्धा काही तोंड पाहणार नाही याची त्यांनी आम्ही त्यांना हे देत दे इशारा देतो आहे आणि निश्चितपणे तिथले अत्याचार अन्वनित अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारसुद्धा पूर्ण प्रयत्न करते आहे आणि आम्हाला विश्वास आहे की भारत सरकारसुद्धा त्यामध्ये इंटरव्हेन करेल परंतु सरकारच्या व्यतिरिक्त हिंदू समाज समाजमन आणि हिंदू मानस जे आहे ते अतिशय सध्या संतप्त आहे आणि त्यामुळे या संतप्त असलेला हिंदू समाज जो आहे तो निश्चितपणे बांगलादेशचा निषेध रस्त्या रस्त्यावर करतो आहे आणि काम पडल्यास बांगलादेश बॉर्डरवर झाल्याशिवाय राहणार नाही असा हा हिंदू समाज आक्रमक आहे जो बांगलादेश बचाने के लिए वहाँ के अत्याचार खत्म करने के लिए जो हिंदुस्तान ने उनको मदद किए थे और बांग्लादेश बनाया था उनको प्रोटेक्शन दिया था वही बांग्लादेश में हिंदू समाज हो बौद्ध समाज हो क्रिश्चन समाज हो छोटे समाज है जो अल्पसंख्यक है उन पर अन्वनित अत्याचार महिलाओं पर अत्याचार ये देखे नहीं देख नहीं सकते और इसलिए हिंदुस्तान में हर जगह पे आक्रोश है संताप है हिंदू समाज में और बौद्ध समाज क्रिश्चियन समाज सभी समाजों में इसकी दखल जो है बांग्लादेश गवर्नमेंट देना चाहिए और जल्द से जल्द उनको प्रोटेक्शन देना चाहिए अन्यथा यहाँ का हिंदू समाज जो है वो आक्रामक भविष्य में होगा और गवर्नमेंट अपना काम करते रहेगा यहाँ का हिंदू समाज अपना काम करेगा okay. बांग्लादेश मे होना अत्याचार विरुद्ध हिंदू हिंदू बौद्ध समाज अत्याचार विरुद्ध होना रहा आम बुढ़ा जिले में आक्रोश मोर्चा जिला कार्यालय आने एक की हिंदू समाजावर जो अत्याचार होत आहे तो जर थांबला नाही तर याच्यावर पुढचे पाऊलं उचलले जातील सरकार तर उचललं जु आहे ते त्यांनी आता बोललेच आहे तरीसुद्धा कारण बटेंगे तो कटेंगे हा एकता रॅली जी निघाली तर ती एक, एक त्याचं प्रतीक आहे आणि याच्याद्वारे आम्ही सांगू इच्छितो की हे थांबलं पाहिजे जर नाही थांबलं गेलं तर प्रत्येक पुढचं पाऊल नक्कीच उचललं जाईल याच्यासाठी ही रॅली निघाली जय श्रीराम जय श्रीराम तीन महिन्यापूर्वी जो बांगलादेश हिंदू धर्मावर अत्याचार करतो हा अत्याचार कोणत्याच हिंदूला सहन होणे नाही आणि आमचे तेराही आखाडे आता सगळे सज्ज झालेले आहेत तागा साधूसुद्धा जर आमच्या हिंदू धर्माला आणि हिंदू संन्यासाला न्याय जर मिळाला नाही तर आमचे सर्व संन्याशी आखाड्यातले लोक त्या बांगलादेशमध्ये जाऊन धडकतील याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सज्ज झालेलोच आहे लवकरात लवकर आमच्या हिंदू बांधवांना बांगल्याश यांना न्याय मिळाला पाहिजे जर न्याय मिळाला नाही तर सर्व आमची साधू समाज संन्यासी आखाड्यातील लोक, त्या ठिकाणी जाऊन तो अत्याचार थांबायला सक्षम आहे